तुझ्यामुळे पडलो
What is it?
वरती आम्ही.
हे काय गाडीचं हे पूर्ण तुटलं इकडे काय हे पूर्ण तुटलंय बघ, फेरिंग पूर्ण तुटलं, गेला फेरिंग, दाबू नको.
ते तुटलं.
नमस्कार मित्रांनो, आज एक नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतो मित्रांनो माझ्या चॅनलमध्ये Dark Rider Bullet. तर बघू शकता आपले ब्लॅक पॅन्थर इकडे रेडी आहे मित्रांनो, आपली बॅग पण रेडी आहे. आता पाऊस पडतोय त्याच्यामुळे थोडी ओली झालेली आहे आणि त्याच्यामध्ये कॅमेरा, परत इन्स्टा वगैरे आणि त्याचे माउंट आणि रेनकोट असल्यामुळे थोडंसं हॅवी फील होतं आहे. आणि आता आपण चाललो आहे राईडला. राईडला चाललो आहे आपण लोणावळ्याला. सध्या तर लोणावळा डिसाईड आहे मित्रांनो, पण आता पुढे गेल्यानंतर काय डिसिजन होतं आहे ते मलाही माहीत नाही आहे. आता आमचं डायरेक्ट पनवेलला भेटण्याचं डिसिजन झालेलं आहे. आता मी इथून एकटा चाललो आहे आणि पुढे अविनाश वगैरे भेटेल ते तुम्हाला दाखवेनच मी. खूप पाणी ओढतं यार, पावसाने नाही भिजणार पण या बसच्या किंवा ट्रकच्या पाठी राहिलो ना की त्याच्या पाण्यानंच भिजणार आहोत आपण. चला, क्रेझी क्रेझी रिएक्शन भेटायला सुरुवात झाली. हा यार पाणी
An hour later.
चला, फायनली फुटेजमध्ये आलाय. पाऊस असल्यामुळे शूटिंग नाही केलेले.
A few moments later.
Suddenly मित्रांनो इकडे प्लॅनिंग चेंज झालेलं आहे. कॅमेरा वगैरे लावलेत कारण की आता पाऊस गेलेला आहे आणि आता आमचा डिसाईड झालेला आहे खोपोलीला जायचं आहे. कोणता वॉटरफॉल आहे?
इथे काहीतरी वॉटरफॉल नवीन स्पॉट आहे काय पहिला
स्पेलिंग सांग, स्पेलिंग सांग.
झेड बघायला लागेल मला.
हां, स्पेलिंग सांग पहिलं.
ZENITH
ZEINTH
ENI
Z Z.
ZEITHI.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
तर चला चलूया आता, कारण की लोणावळ्याला खूप गर्दी असेल. काहीच पॉसिबल नाही झालं की तुमच्याशी काही संवाद करू किंवा काही बोलू मी. तर आता फायनली मोटो ब्लॉगिंगवरती आपण बोलू शकतो. खूप बायकर आहेत बघू शकता मित्रांनो. बहुतेक मित्रांनो पुढे ना खूप असं ढग आलेलं आहे आणि खोपोली आता इथून 6 किलोमीटर आहे. ओ भाई फुल जोश में है भाई. आता आपण थोडीशी स्लो चालवतोय गाडी, कारण की आपल्याला जोश जोशमध्ये भाई, अरे यार असं काम करू नका अविनाश, कट वगैरे मारू नका, तुम्ही निवांत चालवा, काही दिक्कत नाही, गाडी कुठली पण असो, पण राईड सेफ करणं खूप गरजेचं आहे.
खोपोलीचं गेट आहे, खोपोली नगर परिषद. तिथून आता आपण आतमध्ये जातोय. मित्रांनो, पुढे आल्यानंतर एक लेफ्ट टर्न घेतलेला आपण गगनगिरी महाराज आश्रमांच्या तिकडे. कसं आहे Zenith waterfall, wow what a जन्नत यार, समोरच आहे, बघू शकता. खूप सुंदर, खूप सुंदर. गर्दी चेक करू शकता. हां, फायनली बाईक इकडे पार्क केलेली आहे आणि आता इकडून आपण जाणार आहे. हा बघू शकता इथे वॉटरफॉल दिसत आहे आणि या रोडनं ट्रॅक चालू होणार आहे. तर 20 मिनिटाचा ट्रॅक आहे मित्रांनो. तर बघूया ट्रॅक कसा आहे, काही माहीत नाही. पब्लिक वगैरे भरपूर आहे इकडे. आणि अमितच्या बोलण्यानुसारच आपण आज मराठी ब्लॉग करतो ना, आता आपण हिंदीमध्येच करणार होतो. अमित बोलला नाही मराठीमध्ये करूया, तर मराठीमध्ये करूया. अमित फर्स्ट टाईम माझ्यासोबत राईडला आलेला आहे. ट्रॅक चालू करू आपण.
A few moments later.
मित्रांनो, जिथे उभा होतो तिथून जवळजवळ 1 किलोमीटर पुढे आलो आहे. दत्त मंदिर आहे इकडे. दत्त मंदिरचे तर पार्किंग वगैरे सगळे फॅसिलिटी आहे. बघू शकता बाईक आपल्या इकडे लागलेले आणि फायनली आता ट्रॅक चालू. दत्त मंदिरच्या बाजूने ट्रॅक चालू. कसं वाटतंय? तर शूज तर ऑलरेडी ओले झालेलेच आहेत. किती मिनिटाचा ट्रॅक आहे बघूया. टाईम बघू शकता 10 वाजून 21 मिनटं झालेत.
सांप है और कुछ नहीं, कमाल के.
चलो चल राईटला.
कितने की लिए थे भाई ये गोप्रो का?
कौन सा माइक? ये 3500.
और वही अडेप्टर लगता है ना?
वही वही कनेक्टर 3.5 नहीं लेना पड़ेगा, तब तक साउंड नहीं आएगा बराबर.
मेरे पास भी है लेकिन अडेप्टर लिया नहीं.
दुकान वगैरे पण आहेत भाई, सांभाळून ना, दगड पडतायत.
जसा चाललाय येडे परत तसाच यायचं, लक्षात टेन्शन.
हा ना, तसाच या. माझा पण भिजलेलाच आहे
आ रहा है पानी.
भाई, इकडेच बसूया.
हो हो, एक नंबर. अक्षर दुकान वगैरे आहेत.
चलो चलो.
आवाज तर भरपूर येतो लोकांचा इकडे.
ही पिकनिक न कोणाच्या छटावर छटावर मारून आम्ही आलेलो आहे.
हा.
जाताना चाललो तर आहे, यायचा काय भरोसा नाही. ते पुढचं पुढं बघू आता.
फायनली आम्ही आमच्या स्पॉटला जाणार आहे आणि एन्जॉय म्हणून खूप एन्जॉय एन्जॉय आणि एन्जॉय करणार
बोललं तर सर्वांना या म्हणून, पण कोण नाही, कोण नाही आलं तर आम्हीच आलो.
आलो कोण नाही, उठलो निघालो.
आणि आम्हीच एकटा जीव सदाशिव.
जवळ आहे पण.
एवढा वर्ष मुंबईमध्ये राहून ही जागा आम्हाला कधी माहित नव्हती, आज पहिल्यांदा बघायला आलो.
बरोबर. ए मित्रांनो, डॉगी पण आले रे. तुम्ही कधी यायचं? तरी लाज वाटू दे रे. कुत्री आली रे मित्रांनो, पण तुम्ही नाही आले अजून. हा रे, 20 मिनिटाचा ट्रॅक मला वाटतं जे आम्ही पहिल्यांदा गाडी जिथे थांबवली तिथून असेल. हे जवळ आहे वा. चला, सगळा इकडे आहे, पाणी आहे. थोडं भिजून येतो आजी. हो हो, येणार येणार. बघू शकतो, बापरे खूप उंचावरून आहे रे. आपल्या
कुत्र्यांनो तुम्ही आला नाहीत पण आम्ही तरी आलो.
हे आमच्या मित्रांसाठी जे प्लॅनिंग करून पण येत नाहीत. चलो भाई, कसली घाई झाली, कसली लय घाई झाली.
कपडे बदलायला पण वेळ मिळत नाही.
बघू शकता, माईक तुटला, डायरेक्ट पडलो मी. माझा फुटेज तसं काय काढलं नाही, पाय सरकला डायरेक्ट दगडावरून डायरेक्ट खाली. तो माईक बघा, तेव्हा माईक आपला तुटलेला आहे. 2 मिनिट थांब.
तुझं काय काम आहे तिकडे? हा बस मुलींना फक्त क्रॉस करायला उभा राहा तिकडे. हा वा रे वा. परतीचा प्रवास कुठे जायचंय? पहिले खाली बसूया, खाली पाण्यामध्ये जरा जरा.
पटरीवर एक नवीन स्पॉट आणखी परत आणखी एक स्पॉट जवळ आहे. आज परत तुम्हाला एक नवीन स्पॉट दाखवतो जो आम्ही पण पहिल्यांदाच बघणार आहे.
चला, रस्ता माहित आहे?
हा रस्ता माहिती आहे?
बाईक जाते?
हो जाते, बाईक जाते. आज पहिल्यांदा बघणार आणि खूप छान स्पॉट आहे असा, ज्याला इकडली माणसं पटरी बोलतात, पण खूप छान स्पॉट आहे.
चाल. तर अमित कुठे माहित नाही, पुढे असेल बहुतेक. पूर्ण पण बोलत नाही भाई, पूर्ण तर ब्लॉग कर ना भाई. फायनली बोलला आणि थांबला तिकडेच तो.
तर एकदा इथे यायला लागतं बरं का, एकदा इथे यायला लागतंय. खूप छान जागा आहे आणि खूप मस्त जागा आहे, एकदा येऊन बघा.
क्राऊड वाढत चालले, पाणीच पाणी खेळणाऱ्यांसाठी. मी येतो, मी येतो, तू चल, तू तुला सांभाळ, मला नको सांभाळू.
खत्म, bye bye, tata, good bye, गया.
एक नंबर. पाण्याचं प्रेशर वाढलं रे, पाऊस पडला तर. चल पुढे चल.
अरे अरे तो पडला.
तुझ्या इथे राहतो मी पण, तुझ्या इथे राहतो मी पण बाजूला.
अरे मला हात दे. बस बस बस, राहू दे, राहू दे. पाय सरकला भाऊ.
अजून एकदा पडला.
या बघूया कोणता स्पॉट वगैरे, लोणावळ्यात पण जायचं मन आहे तर बघूया. हा बसला इकडे, गणू बसला आपला.
गाडी कोणतरी आत एकटाच खाली. अरे
का रे?
माणसं लोकांना एकत्र जातात ना, ते एकत्र यायचं असतं पिकनिकला.
मी नाही बोलणार ना तुझ्याशी, मी कट्टी आहे ना.
तुम्हारे जैसे लोग इस देश के लिए श्राप है.
इकडे बघ, इकडे बघ, तो काय करतोय बघ.
सांगतोय नाही नाही म्हणून सांगते, नाही नाही मॅकडॉनल्ड देऊ नका म्हणून सांगतोय लोकांना, मॅकडॉनल्ड देऊ नका.
बघ भावा, भावा हाच व्हिडिओ उद्या युट्यूबला येणार हा? नाही तो युट्यूबर आहे म्हणून काढला. Dark rider bullet. आणि ही फक्त मजा इथेच भेटू शकते हा, भावा, बरोबर की नाही? साईराम बस.
तर आता चाललोय मित्रांनो इकडून. आता नेक्स्ट प्लॅन तर काय माहीत नाहीये. भूक आता जोरात लागलेली आहे आणि पावसाचा काय भरोसा नाही मित्रांनो. भरपूर पाऊस, भरपूर पब्लिक आणि सेफ्टी आहे, सेफ आहे हा, कारण की एवढी पब्लिक आहे, लहान मुलं वगैरे आहेत. छान आहे वॉटरफॉल, एक नंबर. जो आम्हाला माहीत नव्हता तो आता समजलेला आहे. पाटील बोलला की पटरी म्हणून एक ठिकाण आहे, त्या ठिकाणी जाणार आहे, पण सध्या तिकडे कॅन्सल, कारण की तिकडे ट्रॅकिंग करायचं आहे आणि आता ट्रॅकिंग म्हटल्यानंतर एवढं जमणार नाही, 1-1.5 तासपर्यंत ट्रॅक आहे. पूर्ण भिजलो मित्रांनो, पूर्ण संपूर्ण भिजलेलो आहोत. कॅमेरा चालू होता का माझा?
कुठला
आता बंद आहे का चालू आहे? बटन चालू आहेत, नंबर दिसतंय, नंबर चालू आहेत.
चालू आहे? हो चालू आहे.
कॅमेऱ्याला माईक टाकल्यामुळे पाऊस आला की थांबावं लागतंय. आता बघूया कॅरी बॅग करू आपण काहीतरी जुगाड, कॅरी बॅग लावूया, जेव्हा गरज लागेल तेव्हा खोलूया. पाऊस वाढलाय, थोडं थांब रे, पाऊस वाढलाय, थोडं 2 मिनटं थांब. तर भिजलोय पण कॅमेरा भिजला नाही पाहिजे, माईक वगैरे खराब होतील आपले. मित्रांनो आता कॅमेऱ्याचा काही प्रॉब्लेम चाललाय माहीत नाही मला, कधी ऑन होतोय कधी ऑफ. आणि आता ऊन खूप पडलेलं आहे आणि आपण आहोत लोणावळ्याच्या घाटामध्ये. खूप ते लोक आले नाही म्हणून मी आलो आणि समजलं आता गाडी यांची इकडे पडली, पाय घसरला त्यांचा इथून. गाडी साईडला घे ना पाटील, पाटील लागलं का तुला?
नाही, थोडंसं पायाला लागलं.
बघू थोडं खर्चटलं.
नाही.
गाडी उलटी होती, उलटी झालेली. अरे पाय खाली सांभाळून ठेवायचे ना भाई.
अरे मी युटर्न मारा गेलो रे, तुला बघितला म्हणलं हा गेला वरती.
सगळी पिकनिक व्यवस्थित झाली, पण
मी बरोबर पोहोचलो होतो वरती आम्ही.
हे काय गाडीचं हे पूर्ण तुटलं इकडे काय, हे पूर्ण तुटलंय बघ, फेरिंग पूर्ण तुटलं, गेला फेरिंग, दाबू नको.
तेच तुटलं,
आरसा गेला, आरसा कुठे
फेकला तो काढून मी. फेकला तो काढून, फुटला होता ना, फुटला म्हणून फेकला मी डायरेक्ट.
फुटलेला. जाऊ आता, हात धू, काहीतरी खाऊ आणि रिटर्न जाऊ.
कुठं नाही ना, हे म्हणले वरती पाणी आहे, या अंघोळ करा, चल अंघोळ करायची वरती जाऊन चल.
चल मग पुढे.
अच्छा, ठीक है.
म्हणून बोलतो रिस्पॉन्स,
पैंजन चली बोल ए जाती रे जाती रे, पैंजन चली बोलो ए जाती रे.
म्हणून बोलतो रिस्पॉन्सिबल रायडर म्हणा. नुसतं पळवायचं कुत्र्यासारखं.
अरे असं काय नाही, तुझ्यामुळे पडलो, तुझ्यामुळे पडलो.
माझ्यामुळं मी थांब बोललेलं ना, का नाही थांबला? त्याच्यानंतर पण आम्ही राईड कंप्लीट करतोय. चला चला भावानो, पुढे चला, सावकाश जाऊ द्या. रोडच्या बाजूला ना थोडीशी जागा व्यवस्थित नव्हती मित्रांनो, त्याच्यामुळे अविनाशचा तोल गेला. आपला हा एक प्रॉब्लेम यायला लागला गाडीमध्ये, काय माहीत नाही.
3 hours later.
Bhushi डॅमला जाणार होतो आम्ही, भुशी डॅमला गेलो नाही कारण आता खूप जास्त ट्रॅफिक आहे ना.
गाडी पलटी झाली
गाडी तर पलटी झालीच तीच ओके, ट्रॅफिक खूप होतं मित्रांनो.
आणि ट्रॅफिक भरपूर होतं, चढलो होतो आम्ही.
आणि सजेशन असेल भुशी डॅमला जाऊ नका. आम्ही खोपोलीमध्ये गेल्यावर कोणता Zenith waterfall, Zenith.
पण एक नंबर तिकडे जावा.
चला मस्तपैकी लंच झालेला आहे. याच्या अगोदरचा व्हिडिओ मित्रांनो यासाठी नव्हता बनवला की कॅमेरा हँग होत होता माझा. हिरो 7 आणि 11 ब्लॅक पण, 11 ब्लॅकचे तर बॅटरीचा प्रॉब्लेम आहेच माझा. ॲक्च्युली असं झालं की खूप जास्त ट्रॅफिक भेटलं आम्हाला आणि नंतर विचार केला एवढ्या ट्रॅफिकमध्ये जाण्यापेक्षा आपण रिटर्न मुंबईलाच जाऊया, म्हणून आता परतीचा प्रवास स्टार्ट केला मित्रांनो. आणि काही गिअर्स वगैरे नाही, सँडो वगैरे तीच आहे तसाच ओल्याच कपड्यावरती.
काय मग त्याला येत नाही होत, स्टार्टर पकडत नाही. सकाळ स्टार्ट चालू होते, पण आता बंद आपाप झाली रनिंगला.
नवीन गाडी यायला रॉयल इन्फिल्ड नाव नका खराब करू यार.
उठाले रे देवा, उठाले रे बाबा.
जरा पुढे ये, तुला धक्का मारतो मी आणि स्टार्ट कर.
मुश्किल आहे यार. बघ, घे धक्का मारून बघ, झाली तर झाली.
चालू करून घे.
स्टार्टर दिला, पूर्ण लाईट जाते. कनेक्शनचा काहीतरी इश्यू आहे. बॅटरीपासून कनेक्शन चेक करून घ्या एकदा, 100%.
सर्व केलं पण काय नाही काय होत.
आणि चढ पण आहे इकडे एवढा. मेकॅनिक नाही का कोण? मेकॅनिक बघायचं ना.
कारल्यामधून आलो तर कुठेच काय प्रॉब्लेम नाही दिला, इथे आपोआप बंद झाली.
मुश्किल आहे स्टार्ट होणं.
हे आहे ना पावर,
त्याच्या चक्करमध्ये हा ठोकेल कुठेतरी जाऊन.
तेच आहे. त्याला सांगितलं
नाही, मेकॅनिकच बघावं लागेल.
नको, आम्ही हे करतो, पण तो ऐकतच नाही.
नाही, गाडी लावू एक सेफ जागेला, मेकॅनिक बघ. बॅटरीचा इश्यू आहे, बाकी काय नाही त्याच्यामध्ये. BS6ला काय करता येत नाही भाई. व्हेरी गुड, व्हेरी गुड, जाऊ दे. चढ खूप आहे रे, गाडी जड आहे. चल चल, इथून पुढे जा, होईल चालू, जाऊ दे. घे घे पुढे घे एका साईडला. चला, हा अमितला काम लागलं. नाही होत आता, उताराने ट्राय कर, झाली तर झाली, ना तर मेकॅनिक बघ. काय BS6चे प्रॉब्लेमच आहेत भाई. मला वाटतंय ना इग्निशन की तुझे डायरेक्ट स्टार्टर दिलं, माझ्या गाडीत होत होतं त्यावेळी बॅटरीचं कनेक्शन लूज होतं बॅटरीमध्ये, ते चेक कर. चल भाई. हां, पूर्ण आरशाला घासायला आला तो एकदम. हे फुकट आहे ना इकडचा टोल, हे टोल माफ आहे ना, मग त्याला घुसताना या लाईनीत राहायचं होतं ना, पहिलेच त्या लाईनीत राहायचं ना. अरे पण तुम्हाला फुकट यायचं आहे ना, ही तुमची लाईन आहे ना फ्री ऑफ कॉस्टची. ऐका, हा बरोबर आहे ना दादा, मग पहिलेच लेफ्टला ठेवा ना. हा तुम्ही गाडी पूर्ण मिरर घासून चाललाय गाडीला. हा मी मध्ये घातली.
मध्ये घालतोय ना.
अहो कॅमेऱ्यात सेव आहे साहेब, असं बोल तुम्ही तोंडानं बोलता, माझा कॅमेरा बोलतो. बघायचं आहे तुम्हाला, फुटेज दाखवतो मी. तुम्ही कशी लेफ्ट घातली, मग आरशाला घासून तुम्ही जाताय.
त्याला घातली पण नाही, टच पण.
अरे मग मी थांबलो म्हणून ना.
माझी गाडी पुढं होती.
तुमची मोठी गाडी, माझी बारकी, तुम्हाला कळायला पाहिजे.
तुझ्या गाडी पुढं होती ना, माझी गाडी.
कुठे पुढे होती? हा, मग मग ह्याच लाईनला ठेवा, मी असं म्हणतोय तुम्हाला.
चालली होती माझी गाडी.
काय बोलायचं भाई, म्हणजे लागली नाही म्हणून आपण काय बोलायचं नाही. लागली असती तर मग ह्याला दाखवलं असतं.
इसकी माँ का भोला चेहरा.
तर लागली नाही तर काय बोलता येत नाही, कारण मिररच्या जस्ट बाजूने गेला तो. आपण स्लो झालो, आपण थांबलो म्हणून ठीक, नाही तर टच झाला असता तर मग बोलता नसतं आलं त्याला एवढं. आता अमितला इकडे सोडलेलं आहे पनवेलमध्ये. आता इकडे कुठेतरी राहतो तो, आता माहीत नाही मला कुठे राहतो. आणि आता आम्ही चाललो टुवर्ड्स मुंबई. आता बघूया अविनाश कुठे भेटतोय, आता त्याला कॉल वगैरे करूया. खूप वर्षानंतर आलो या रस्त्याने मित्रांनो, नाहीतर जनरली मी या रस्त्यानं आता येतच नाही आहे, म्हणजे सिटीतून येत नाही, पनवेल सिटीमध्ये घुसायचा प्रश्नच येत नाही. MIDC रोडपासूनच डायरेक्ट बाहेर जातो. तर मित्रांनो आता इकडे पोचलेलो आहे, मला वाटतं कळंबोली आहे इकडे. आणि आता व्हिडिओ इकडेच थांबवतो मित्रांनो, कारण की खूप जास्त पाऊस आहे आणि पावसामध्ये शूटिंग वगैरे काय होऊ शकत नाही. तर व्हिडिओ आजचा कसा वाटला तुम्हाला? व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि मला इंस्टाग्रामला फॉलो करा, Dark Rider Bullet.